महोदय डॉक्टर विजय सूर्यवंशी यांनी दिलेल्या निर्देशानुसार दारू अवैध गोवामध्ये तस्करी याच्यावर नियंत्रण करण्यासाठी आमची टीम पूर्ण ह्याच्या जिल्ह्यामध्ये कार्यरत आहे कराड युनिटला अशी माहिती मिळाली की औषधाच्या नावाखाली की गोवा बनावट दारूची वाहतूक होणार आहे त्या अनुषंगाने <laughs> लोहरवाडी so, हा परिसरामध्ये साफा रोखण्यात आला आणि त्या ठिकाणी बऱ्याच वाहनाची जे काही आम्हाला टीप मिळाली होती तो वाहनाच्या टीपच्या आधारात की त्या तो वाहन आम्ही थांबवण्यात आला आणि त्या वाहनाची झटती घेतली पहिल्यांदा त्या ड्रायव्हरने आमच्या टीमला सांगितले की सतत याच्यामध्ये औषधाचं वाहतूक आहे तेव्हा आम्ही त्याची बिलटिप वगैरे पाहिली आणि त्याचं स्कॅन केलं तर स्कॅन होत नव्हतं म्हणजे टिपीचा जो भाग आहे तोच तर आमच्या टीमला त्या ठिकाणी शंका आली म्हणून आम्ही टीमनं सदर ह्या भानवतो वाहनाची पूर्ण झडती घेतली त्या झडतीच्या आधारावर त्या ठिकाणी गोवा त्या ठिकाणी औषध औषध बॉक्स नसून त्या ठिकाणी गोवा बनावटीच्या विदे विदेशी बद्याची आम्हाला बॉक्स पाठवून आलेले आहे त्या पद्धतीनं आम्ही त्या ठिकाणी कारवाई केलेली आहे अनुषंगाने टोटल सध्या मुद्द मुद्देमाल आहे है, सत्याऐंशी लाख अकरा हजार रुपयाचा मुद्देमाल आम्ही जप्त केलेला आहे आणि त्याच्यामध्ये ते एकूण बाराशे पन्नास बॉक्स आहेत त्याच्यामध्ये सातशे पन्नास आहेत त्याचे वॉइल ब्ल्यू मार्ट डिस्की हे गोवा निर्मित हे आहे मद्य आहे आणि ते आपल्या ह्याच्यामध्ये बॅन आहे म्हणजे ती तस्करी होत होती त्या तस्करीच्या अनुषंगाने आम्ही त्या ठिकाणी सदर वाहन जप्त केलं आणि त्या जो ड्रायव्हर होता त्या ड्रायव्हरलासुद्धा आम्ही अटक केली आहे